नवरा बायकोचं नातं हे जगातल्या पवित्र नात्यापैकी एक असतं. लग्नाच्या संस्कारानंतर दोन जण एकत्रित त्याचं आयुष्य सुरू करतात. सुख, दुःख, आनंद, निराशा या सर्व चढउतारामध्ये परस्परांना सोबत करत असतात, साथ देत असतात, परस्परांची शक्ती बनतात. पण या पवित्र नात्याला कलंक फासणारे कमी नाहीत. अशीच एक घटना नुकतीच उघड झाली. त्यामध्ये नवऱ्यानं त्याच्या बायकोला दूरपर्यंत फरफडत नेलं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झालेला आहे. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पाचवडी गावातल्या प्रेमराम मेघवालचं दहा महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये लग्न झालं होतं. तो लग्नानंतर पत्नीला मारहाण करत असे. त्याच्या पत्नीला एक महिन्यापूर्वी बाडमेरमध्ये तिच्या बहिणीच्या घरी एका कार्यक्रमाला जायचं होतं. पत्नीनं त्यासाठी बराच आग्रह केला, पण तिच्या नवऱ्यानं तिला परवानगी दिली नाही. नवऱ्यानं मनाई करून देखील पत्नी बहिणीकडे निघून गेली. पत्नीनं न ऐकल्यानं नाराज झालेल्या नवऱ्यानं पत्नीला मोटारसायकलला बांधलं आणि रस्त्यानं फरफडत नेलं. संतापजनक गोष्ट म्हणजे तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्याला विरोध देखील केला नाही. त्यांनी व्हिडिओ तयार केला आणि सोशल मीडियावरती अपलोड केला. हा व्हिडिओ जवळपास एक महिना जुना असल्याचं सांगितलं जात आहे. प्रेमरामला दारूचे व्यसन आहे अशी माहिती समोर आलेली आहे. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर संपूर्ण नागौर जिल्ह्यात खळबळ उडाली होती. पोलिसांनी त्यानंतर तत्परता दाखवत पतीला अटक केली होती. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.